सिद्धार्थ मित्र मंडळ करंजाळे या ठिकाणी भव्य अशी भीम जयंती साजरी करण्यात आली. करंजाळे गावातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढून रात्री दहा वाजता शिंदे शाहीबाना महाराष्ट्राचे लोकप्रिय गायक प्रल्हाद शिंदे यांचे चिरंजीव चंद्रकांत शिंदे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ग्रामीण भागात मोठ्या आनंद उत्सवात जयंती साजरी होत असते. ज्यांनी संपूर्ण भारताची राज्यघटना लिहून सगळ्यांना समान जगण्याचा अधिकार दिला अशा महामानवाला शतशः नमन. यावेळी सिद्धार्थ मित्र मंडळ यांनी सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था केली होती. सिद्धार्थ मित्र ओतूर पोलीस स्टेशनचे ए पी I Lahu Tate हे उपस्थित होते. मंडळाचे अध्यक्ष सागर शिंदे, हरिभाऊ शिंदे, उपाध्यक्ष किरण गायकवाड, नितीन गायकवाड, ऋषी शिंदे, संदीप शिंदे, रुपेश गायकवाड, मयूर राक्षे, प्रवीण शिंदे, अनिल गायकवाड या सर्वांनी जयंतीचं नियोजन केलं होतं. न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, आज चोवीस तास, करंजाळे.
Aaj चोवीस तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.